अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
का म्हणता, का सुरू आहे?
काय नाही, आमच्या धानाले काही खरं नाही, मोठे रोग आले. आलू घेतलो भाऊ काल, का सांगतेस माझे नसीबो ते दोनच आलू येवाले घेतलो. मा का सांगतेस तर त्याचा पीस किती व- याच्यामध्ये पळल साला ब- मटण खाना पळवल्ला. नका हे माणसं नका हे जनावर. भाजीपाल्याचे असे कधी नाही का रेट एवढे नाही पाहिलं या लाडक्या बहिणीमुळे. तर त्या बहिणीले तरी भाऊ आम्ही घरी ठेवून का सांगा आता तू तरी. ते असे कोठी जमतेत काय का उपिद्र धंदे ते?
तीन हजार रुपये जमा झाले ना का?
तीन हजार झाले तर ते काचे झाले का भाऊ? अरे बाबा ते नुकसान भरपाई म्हणून दिलं नाही आणि तो कोणत्या खात्यातून गेलाय तर हाही माहित नाही आम्हाला भाऊ.
पी एम किसानचे झाले का दोन हजार चार हजार?
नाही झाले भाऊ, कोटी चार हजार झाले. लाडक्या बहिणीला काही काही नाही का मस्त खो- खाताच खोला खाताच खोला खाताच खोला म्हणते. त्याही लाडक्या बहिणी काल नाही कशा रागा रुसल्या होत्या बाजारामध्ये जाऊन. का म्हणलो बाई, म्हणलो थांबा म्हणलो आता धान धुन निघतले आमाकडून तरी तुम्हाला काहीतरी देऊन बापा म्हणलो दिवाळीला आल्यावर.
कशी आहे धानाची पोझिशन, कशी आहे यावर्षी?
काय खरं नाही भाऊ, हे असा मावा तुडतुडा आता अडी तोडून दाखवलो. आता कुठे आहे बाबा अडी? हा पहा असा रोग लागलाय हा. या आता रोग आले, कोणती औषधे मारावा साला, नेहमी नेहमी पैसेच द्यावा लागते त्याले.
शेती परवडते का नाही परवडे मग?
नाही भाऊ, शेती नाही पळवडे, का करून आता?
शे शेतकऱ्याच्या मुलाला मुली नाही भेटत, त्याच्यावर का मत आहे तुमचं?
आता का म्हणायचं आपण तरी. शेतकऱ्याच्या मुलीले मुली नाही भेटत तर त्या सगळ्या ड्युटीवाल्या ड्युटीवाल्या म्हणते तर सगळे ड्युटीवाले लागतील ना भाऊ.
हं.
हं? न मग या या शेतीमध्ये कोण राबतील? पहिलं शेती पैदा झाली का पहिलं ड्युटी पैदा झाली भाऊ? हा तरी विचार करायला पाहिजेत ना. इकडं सोयाबीन कापायला गेला तर त्या म्हणते शेंगा गळते, तिकडं धान कापायला आले तर त्या म्हणतात का कंबर दुखते, आजी ताप आला म्हणते. तर आम्ही का करावं ना? आम्ही ते वाले मोठे नाही का, ये वाले मोठे बांधून ये वाले मोठे भारे न असे उचलून फेकतून टिपली व. आता सांगा भाऊ तुम्ही तरी, आता का म्हणणार आहो ना आम्ही याच्यामध्ये? आता हाही दोष आमचाच आहे का?
सरकारकडून कोणत्या कोणत्या योजना भेटतात तुम्हाला?
आजी आम्हाला काहीच नाही मिळला. का सांगता होती जी तेवढा मोठा पुराणा माझा तेवढा मोठा वाया गेला, अजिबात नाही बोलला. न सरकार म्हणते का बोलला त्याले, पण माझा नाहीच बोलला तर मी का सांगणार आहो भाऊ? असं आहे ना. आता
लाडका भाऊ, लाडका भाऊ माहीत आहे ना?
लाडका भाऊ तर तो तर मग तर लाडका भाऊ हे केलं जी आजी तेलाचा फी ते तेलाचा पॅकेट केवढ्या रेट झाला जी सांगा ना. साला असा वाटतंय का टाकावा का नाही टाकावा त्या भाजीमध्ये, असं मला वाटते जी. आता का सांगू जी बापा, काही खरं नाही. आता मी रंडू असाव बापा. आता बा आता बहिणी आहेत फक्त, येतात बिचाऱ्या खाऊन जातात घरी. बाई म्हणतो तेल कमी टाका, रेट जास्त वाढले. आता मी का म्हणणार आहो जी, तुम्ही तरी सांगा बरी आता. आता.